नमस्कार मित्रांनो, सन्मान धन योजनेअंतर्गत या कामगारांना प्रतिवर्षी म्हणजेच दर वर्षाला 10,000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, या योजनेसाठी कोणते कामगार पात्र आहेत याची माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण GRच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्यापूर्वी मित्रांनो, या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळांतर्गत राज्यातील ज्या कामगारांनी नोंदणी केलेली आहे अशा घरेलू कामगारांना मंडळाच्या निधीतून सन्मानधन योजनेअंतर्गत द्यावयाच्या आर्थिक सहाय्याबाबत अशा आशयाचा मित्रांनो हा जो शासन निर्णय आहे हा दिनांक 6 मार्च 2024 या दिवशी निर्गमित केलेला आहे. तर हा जो शासन निर्णय आहे तो काय सांगतोय हे आपण इथं पाहूयात. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणीकरिता महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण अधिनियम 2008च्या कलम 11 मध्ये वयाची 18 वर्ष पूर्ण केलेल्या परंतु 60 वर्ष पूर्ण केलेली नसतील अशी घरेलू कामगाराची वयोमर्यादा यासाठी मित्रांनो त्यांनी विहित केलेली आहे. तर मित्रांनो, घरेलू जे कामगार आहेत या घरेलू कामगारांचा सामाजिक आणि आर्थिक स्तर उंचावण्यासाठी सुधारित स्वरूपात सन्मानधन योजना 2022 राबवण्यासाठी प्रतिवर्षी दिनांक 31 डिसेंबर रोजी वयाची 55 वर्ष पूर्ण केलेल्या महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातील जीवित नोंदणी पात्र घरेलू कामगारांना सन्मानधन योजनेअंतर्गत लाभ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आणि मित्रांनो, यालाच अनुसरून त्यांनी हा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय इथं निर्गमित केलेला आहे. तर शासन निर्णय काय सांगतो मित्रांनो, महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे प्रतिवर्षी दिनांक 31 डिसेंबर रोजी वयाची 55 वर्षे पूर्ण केलेल्या जीवित नोंदणी असलेल्या पात्र घरेलू कामगारांना महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीतून सन्मानधन योजनेअंतर्गत रुपये 10,000 एवढी रक्कम खालील अटींच्या अधीन राहून थेट त्यांच्या बँक खात्यात DBTद्वारे जमा करण्यात यावेत अशा प्रकारचा मित्रांनो हा शासन निर्णय आहे. आणि यासाठी काही अटी किंवा नियम जे आहेत त्यांनी लावलेले आहेत, त्या अटी आणि पाहूयात. तर मित्रांनो, पहिलीची अट आहे, यापूर्वी ज्या लाभार्थ्यांनी सदर योजनेचा लाभ घेतलेला आहे ते या योजनेसाठी आता पात्र नसतील. दुसरी जी अट आहे, लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरित करण्यापूर्वी सदर लाभार्थी जीवित नोंदणीकृत व पात्र असल्याची विकास आयुक्त असंघटित कामगार कार्यालयाने खात्री करून घेण्यात यावी. या काही अटी आणि शर्ती होत्या. या अटी आणि शर्ती जे लाभार्थी पात्र करतील त्यांना हे जे 10,000 रुपये आहेत, हे 10,000 रुपये दरवर्षी त्यांना मिळत राहणार आहेत. तर मित्रांनो, हा जो शासन निर्णय आहे, हा शासन निर्णय ww.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती उपलब्ध असून त्यांचा संकेतांक क्रमांकसुद्धा या ठिकाणी मित्रांनो दिलेला आहे. तर या साईटवरती जाऊन तुम्ही सुद्धा हा GR download करून इथं पाहू शकतात. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.